पिरियड म्हणजे काय असतं, ते का होतं, कसं होतं, कशासाठी होतं, किती दिवस होतं, या छोट्या छोट्या गोष्टी आपण आपल्या मुलीला आधीपासूनच सांगायला सुरू करावं. मला पहिल्यांदा जेव्हा पिरियड आले होते तो दिवस आणि तो क्षण मला अजूनही अंगावर काटा आणतो, कारण त्यावेळेला सुद्धा इतकं कम्युनिकेशन की पिरियड संदर्भात आईमध्ये आणि मुलींमध्ये फारसं होत नसायचं. आता आता हे काय झालंय मला, आणि मी दिवसभर रडत पण होते आणि डोक्याला हात लावून बसले होते. नमस्कार, मी Priya Shekhar. आजचा आपला टॉपिक आहे मुलींचे पिरियड सायकल्स. कुठल्या एजमध्ये मुलींना पिरियड यायला हवेत, आजकाल कुठल्या एजमध्ये मुलींना येत आहेत आहोत, त्याचप्रमाणे पी एम एस म्हणजे काय आहे, या साऱ्याबद्दल आपण या व्हिडिओतून आज बोलणार आहोत. आम्ही साधारण नववीत होतो त्यावेळेला माझ्या मैत्रिणीच्या घरी आम्ही छोट्याशा पार्टीसाठी गेलो होतो आणि आमची दंगा मस्ती खाऊन पिऊन झालं. त्यानंतर माझी जी मैत्रीण आहे तिच्या आईनं आम्हाला पोरींना जरा बाजूला घेऊन विचारलं की पोरींना तुम्हाला पाळी येते का गं आणि कधीपासून येते? तर आम्ही सांगितलं, एक कोणाला पाचवीत, कोणाला सहावीत, कोणाला सातवीत. आता मलाही त्या वेळेला माझ्या पाळीचा पहिला दिवस तेव्हाही आठवलं होता आणि आजही आठवतोय, तरी अंगावर काटा येतोय की कशा याच्यातून त्या पहिल्या पिरियडच्या वेळेला आम्ही गेलेलो होतो. पण त्यानंतर आईशी बोलल्यानंतर, काकूशी बोलल्यानंतर ते सगळं नॉर्मल व्हायला लागलं. हा, पण ही जी मैत्रिणीची आई आहे ती फार चिंतेत वाटली आम्हाला त्यावेळेला, कारण आमची जी मैत्रीण आहे तिच्या नववीत गेलो आम्ही, म्हणजे आता दहावीत जाणार होतो, तरी सुद्धा तिला पिरियड आलेले नव्हते, त्यामुळे त्या खूप चिंतेमध्ये होत्या. हा, तिला नंतर कालांतराने आले पिरियड एक दहावी झाल्यानंतर, पण त्यावेळेला त्या खूप चिंतेत वाटल्या आम्हाला. आता हे जेनेटिकली असतं की काय ह्याचा आपण विचार करणारच आहोत, पण असा सीन म्हणजे अशा ज्या आया असतात त्यांच्या चिंता वाढवणारे हे सीन प्रत्येक घरामध्ये म्हणजे बऱ्याचशा घरांमध्ये पाहायला आपल्याला मिळतात. तर आपल्या देशामध्ये पाळी येणं किंवा पिरियड्स येणं, एम सी येणं ह्या सगळ्या गोष्टींच्या संदर्भात खूप साऱ्या उलटसुलट धारणासुद्धा आहेत. तर त्यात आपण आत्ता नको पडूयात, कारण ही बाब अतिशय महत्त्वाची आहे हे तुम्ही जाणता आणि मी सुद्धा जाणते, त्यामुळे आपण त्या पुढे जाऊन बोलूया. आता हे पिरियड का येतात याबद्दल माहिती सांगताना मुलींना आपण सांगू शकतो की आपलं शरीर हे निसर्गानं असं बनवलं आहे की त्याच्यामध्ये हळूहळू स्त्रीत्वाचे गुण यायला लागतात. जसं की स्त्रियांमध्ये म्हणजे मुलींमध्ये आपल्यामध्ये दोन ओव्हरीज असतात, एक युटरस म्हणजे गर्भाशय असतं. अशा या दोन ओव्हरीजमध्ये महिन्याच्या महिन्याला काही हार्मोनल चेंजेस होतात, काही हार्मोन्स तयार होतात आणि ते अंड तयार करतात आणि ते अंड ओव्हरीजमधनं एक अंड युटरसमध्ये येतं, म्हणजे गर्भाशयामध्ये येतं. आणि जर मुलगी थोडी मोठी असेल तर तिला आपण हे पण सांगू शकतो की ते अंड जेव्हा गर्भाशयामध्ये येतं त्यावेळेला जर प्रेग्नेन्सी राहिली नाही तर युटेरस त्याची एक पातळ गादी तयार करतं ते अंड सेव्ह करण्यासाठी. आणि जर प्रेग्नेन्सी राहिली नाही तर कालांतराने म्हणजे काही दिवसातच पिरियड्सच्या द्वारा योनी मार्गामधून हे युटेरसची लायनिंग ब्लड रक्त स्वरूपात, ब्लड स्वरूपात ते पिरियड्स म्हणून बाहेर येऊ लागतं. आणि अगदी थोड्या लहान मुलींना सांगायचं असेल तर सोप्या भाषेत आपण सांगू शकतो की आपल्या शरीरामध्ये आपण मुली आहोत म्हणून आपल्याला दोन ओव्हरीज आहेत आणि एक युटेरस आहे म्हणजे गर्भाशय आहे, जिथे छोटी बाळं मोठी होतात. आणि त्या ओव्हरीजमध्ये काही हार्मोनल चेंजेस होतात, जसं की तू मूड स्विंग्स होतो तुला, तू रडते ओरडते, हे सगळं त्या हार्मोन्सच्या चुलबुलेपणामुळे होतं. आणि ते हार्मोन्स छोटे छोटे अंडे तयार करतं तुझ्या ओव्हरीजमध्ये. आणि मग ते एक अंड जेव्हा तुझ्या या पोटामध्ये खालच्या बाजूला गर्भाशय असतं तिथे येतं आणि त्यानंतर ते काही दिवसांनी आपोआप रक्ताम रक्ताच्या स्वरूपामध्ये बाहेर येऊ लागतं. हे खूप नॉर्मल असतं आणि हे येताना थोडंसं दुखतं आणि कालांतराने ते बंद होतं आणि परत एकवीस किंवा अठ्ठावीस दिवसांनी, एक महिन्यांनी ते पुन्हा तसंच बाहेर यायला लागतं. तर अशा प्रकारे सोप्या भाषेमध्ये आपल्या थोड्या वयात येणाऱ्या मुलींशी किंवा थोड्या मोठ्या झालेल्या मुलींशी आपण या प्रकारे पाळीबद्दल किंवा पिरियड काय असतो याबद्दल नक्कीच बोलू शकतो. आता या पिरियड संदर्भातल्या काही फॅक्ट्स आपण पाहूया. सगळ्यात महत्त्वाची फॅक्ट म्हणजे कुठल्याही दोन मुलींमध्ये पिरियड हा सेम नसतो, म्हणजे त्याची एज ग्रुप हा सेम कधीच नसतो. कधी काहींना पाचवी सहावीत येईल, म्हणजे अर्थातच कोणाला बारा बारा वर्षाचा असताना येईल, कोणाला तेरा. आता तर वय हे पिरियड येण्याचं वय हे अजूनच कमी झालेलं आहे, म्हणजे एक आठ वर्षानंतर मुलीला आता पिरियड कधीही येऊ शकतो. त्याचीही सु त्याची सुद्धा कारणं आहेत, जसं की आता <coughs> मुलींना एक्सपोजर खूप असतं आणि त्यांचं डाएट, या सगळ्या गोष्टींचा, वातावरणाचा परिणाम मुलीच्या शरीरावर होत आहे आजकाल. त्यामुळे आत्ताच्या पिढीमध्ये पिरियड येण्याचं प्रमाण थोडं एज ग्रुप खाली आलेलं आहे. म्हणजे आता हे कधी कधी जेनेटिकली सुद्धा असतं, म्हणजे घरात आपल्या आईला, आजीला ज्या एजमध्ये पिरियड आलेला असेल आपल्यालाही कदाचित तेव्हाच येऊ शकतो किंवा नसूही शकतो. कधी कधी हे फॅमिलीनुसार सुद्धा असतं. त्या एक सोळा वर्षाची मुलगी होईपर्यंत वाट बघायला हवी नक्कीच. तिला कोणत्याही प्रकारचा स्ट्रेस आपणही न घेता, तिलाही न देता एक सोळा वर्षाची होईपर्यंत मुलगी पिरियड येण्याची वाट बघावी. सोळा वर्ष उलटून गेलंय तरीही पिरियड जर येत नसेल तर नक्कीच डॉक्टरचा सल्ला घ्यावा.
दुसरी फॅक्ट म्हणजे साधारण दोन ते सात दिवस हे पिरियडचे नॉर्मल दिवस मानले जातात. सात दिवसानंतर सुद्धा जर ब्लिडिंग सुरू असेल तर हे ॲबनॉर्मल आहे. सुरुवातीला म्हणजे जेव्हा कधी मुलीला सुरुवातीला पिरियड स्टार्ट झालेला आहे तर तिची सायकल इरेग्युलर होणं हे नॉर्मल आहे. पण एकदा जर पिरियड व्यवस्थित सुरू झाला, वर्षभर सुरू राहिला व्यवस्थित आणि त्यानंतर जर दोन तीन महिन्यांचे गॅप पडू लागले तर हे ॲबनॉर्मल आहे. अशा केसमध्ये गायनॅकशी कन्सल्ट नक्कीच करा. आता प्रत्येक आईसाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असते म्हणजे आपल्या वयात येणाऱ्या मुलीला आपण पिरियडबद्दल सांगायचं कसं. आपल्या मुलीच्या शरीरावर एका विशिष्ट वयानंतर तिच्या ब्रेस्ट डेव्हलपमेंटमध्ये बदल होऊ लागतो, तिची ब्रेस्ट डेव्हलप व्हायला लागते, तेव्हा प्रत्येक आईला समजतंच. साधारणतः ब्रेस्ट डेव्हलपमेंटनंतर तीन ते चार वर्षांनी पिरियड येणार असं गृहीत धरायला हवं. ब्रेस्ट डेव्हलपमेंटनंतर एक दोन वर्षात अंडर आर्म्समध्ये हेअर ग्रोथ होऊ शक होते आणि त्यानंतर साधारण एक दोन वर्षानंतर पिरियड यायला सुरू होतात. आपली मुलगी जेव्हा एक आठ नऊ वर्षाची असेल आणि तिच्यात आपल्याला काही चेंजेस थोडे थोडे दिसायला लागले शरीरावर, तर त्याच वेळेला तिच्याशी या गोष्टींबद्दल बोलणं सुरू करावं. म्हणजे एकाच दिवशी अगदी समोर घेऊनच बसावं आणि मग तिला सगळं सांगावं असं नाही, तर रोजच्या जगण्यामध्ये छोट्या छोट्या गोष्टींमधून तिला त्या गोष्टींची ओळख करून द्यावी. जसं की कधी सॅनिटरी नॅपकिन्सचे ॲड आपण टी व्हीवर बघत असतो, तर त्यावेळेला आपण थोडंसं खेळीमेळीच्या वातावरणात तिच्याशी त्याबद्दल बोलू शकतो. तसंच आपण ब्रा घालतो तर आपल्या मुलीला क्युरिओसिटी वाटू शकते की मम्मा तू हे क हे घा हे कधीपासून घालते वगैरे वगैरे असं डिस्कशन होऊ शकतं. तर आपण त्याबद्दल सुद्धा मुलीशी बोलू शकतो की ह्या अशा प्रकारे आपल्या ब्रेस्टची डेव्हलपमेंट होत असते, प्रत्येक स्त्रीमध्ये होते, हे आपण आपल्या भाषेत आपल्या मुलीशी संवाद साधू शकतो आणि अशा छोट्या छोट्या गोष्टींमधून आपण मुलीशी त्याबाबत बोलू शकतो, जेणेकरून पिरियड आल्यानंतर ती मुलगी मानसिकरित्या त्या गोष्टीसाठी तयार असेल. आणि ती मुलगी जर स्वतःहून काही प्रश्न विचारत असेल त्या बाबतीत तर तिचे डाऊट नक्की क्लिअर करा. तिला थांबवू नका किंवा नंतर सांगेल असं म्हणून टाळू सुद्धा नका. त्यांची क्युरिओसिटी मग अजून वाढीस लागेल. तर त्यापेक्षा त्यांची क्युरिओसिटी शमवणं आपल्याच हातात असतं आणि आपण खरी आणि योग्य माहिती पाळीच्या संदर्भात आपल्या मुलीला कोणत्याही एजमध्ये सांगणं खूप चांगलं असतं. नाहीतर मग काय होतं की मुली मुली एकमेकींमध्ये बोलू लागतात. अर्थात मैत्रिणी पिरियड आल्यानंतर एकमेकींशी छान गप्पा मारतात या विषयावर, पण क्युरिओसिटी म्हणून जोपर्यंत आलेला नसतो पिरियड त्यावेळेला मुलींमध्ये खुसूर फुसूर गप्पा, विस्परिंग हे चालू हो होऊ लागतं आणि मग नकळतपणे काही चुकीच्या, काही खोट्या, काही मिथक गोष्टी त्या मुलींपर्यंत जाण्यापेक्षा आपणच आपल्या मुलीला योग्य ती माहिती देणं गरजेचं आहे.
घरांमध्ये मुलगे सुद्धा असतात, त्यांना सुद्धा ही क्युरिओसिटी वाटूच शकते अर्थातच. त्यामुळे त्यांच्यापासून सुद्धा ह्या गोष्टी फार लपवण्याची गरज नाहीये. अगदी त्यांना सगळंच डिटेल सांगायला हवं असं नाही, पण त्यांची क्युरिओसिटी सुद्धा शमवणं गरजेचं आहे. नाहीतर इंटरनेट तर आहेच, मग त्या ठिकाणी गेल्या तर किती बऱ्या वाईट खोट्या गोष्टी पेरलेल्याच असतात मुलांसाठी. त्यामुळं आपल्या मुलग्यांना सुद्धा, म्हणजे मुलं जे असतात त्यांना सुद्धा या बाबतीत अवेअर करणं गरजेचं आहे. मुलांना आजकाल शाळेमध्येच हे लैंगिक शिक्षण दिलंच जातं, त्यामुळे घरातून सुद्धा पेरेंट म्हणून, चांगले पालक म्हणून आपण आईबाबांनी मुलांशी सुद्धा ही गोष्ट अगदी मोकळेपणाने बोललीच पाहिजे, जेणेकरून त्या मुलामध्ये सुद्धा एखाद्या स्त्रीसाठी एक कारुण्यभाव तयार होईल. आपली बहीण, आई, आजी, शाळेतल्या मैत्रिणी यांच्याबद्दल विनाकारणची क्युरिओसिटी वाटण्यापेक्षा त्यांच्याबद्दल आदर वाटावा अशा पद्धतीनं या गोष्टीबाबत त्याला सांगणं अपेक्षित असतं. जसं भावंडांना भावंडांशी बोलणं गरजेचं आहे, तसं प्रत्येक पित्याला सुद्धा सांगणं आहे की त्याने सुद्धा आपल्या मुलीबरोबर ह्या सगळ्या गोष्टी शेअर कराव्या, त्यांच्याशी तिच्याशी मोकळ्यापणाने बोलावं, संवाद साधावा. आपण बऱ्याच ठिकाणी पाहतो की एखाद्या मुलीला पिरियड आल्यानंतर, ती ऋतुस्नात झाल्यानंतर त्या ठिकाणी सेलिब्रेशन केलं जातं. किती छान भावना आहे ना ही. म्हणजे काहीतरी विचित्र तुझ्या बाबतीत घडतं आहे, तू आता लांब राहायला हवंय, बाजूला बसायला हवंय, तू म्हणजे असे बरेचशा गोष्टी आपल्या समाजात आजही पाळल्या जातात. तर त्याला कुठेतरी फाटा देऊन त्या गोष्टीचं सेलिब्रेशन करणं, तिचं स्त्रीत्व, आज ती स्त्रीत्वाला प्राप्त झालेली आहे, हे निसर्गचक्र आहे, या निसर्गाने दिलेलं तिला दान आहे, सृजनाचं, निर्मितीचं एक प्रक्रिया तिच्याकडून घडणार आहे. ही किती छान गोष्ट आहे आणि ती आपण या हाताने हात पुढे करून खूप प्रेमाने स्वीकारतो आहे. हे जेव्हा तिला जाणवतं तेव्हा तिच्यासाठी त्या साऱ्या त्या साऱ्या गोष्टीत येणारं म्हणजे दुखणं असेल ते क्षणात पळून जाईल. मुलीला एकदा पिरियड सुरू झाल्यानंतर कुठल्या गोष्टी ॲबनॉर्मल आहेत, म्हणजे कुठल्या गोष्टी घडल्यानंतर डॉक्टरकडे जायला हवं. तर साधारणतः आपली एकवीस ते पस्तीस दिवसांची सायकल असते. कोणाची एकवीस असेल, कोणाची अठ्ठावीस, चोवीस, बत्तीस, पस्तीस, चाळीस हे नॉर्मल आहे. त्याच्यावरती म्हणजे पंधरा पंधरा दिवसातच मुलींना पाळी येत असेल किंवा अगदी पस्तीसाव्या दिवसानंतर सुद्धा ब्लिडिंग होत असेल, पाच ते सात दिवस ब्लिडिंगचे नॉर्मल आहेत. हे ब्लिडिंग जर दहा दिवसापर्यंत राहत असेल, त्याच्या पुढेही राहत असेल तर हे ॲबनॉर्मल आहे. ब्लिडिंग होत असताना त्याच्यामध्ये जर क्लॉटिंग होत असेल, म्हणजे रक्ताचे गठ्ठे गठ्ठे पडत असतील तर हे ॲबनॉर्मल आहे.
पिरियड सुरू झाल्यानंतर अचानक वजन वाढणं हे सग हे सुद्धा नॉर्म ॲबनॉर्मल आहे. बऱ्याचशा टीनेजर्समध्ये आता थायरॉईडचं प्रमाणसुद्धा वाढू लागले. तेव्हा अशा सगळ्या परिस्थितीमध्ये सर्वात आधी तुमच्या डॉक्टरांचा सल्ला घ्यायला अजिबात विसरू नका. आता पिरियड येण्या अगोदर एक दोन तीन दिवस दुखणं नॉर्मल असतं, पण जर हे दुखणं जर सात ते दहा दिवस आधीपासूनच सुरू होत असेल तर हे खरं तर ॲबनॉर्मल आहे. नाहीतर काही मुली कुठल्याशा हे असं काय आपल्याला सुरू झालंय म्हणून एका कुठल्याशा गिल्टमध्ये असतात आणि आपलं हे दुख दुखणं आईपासून, वडिलांपासून, घरातल्यांपासून लपवू लागतात. तर या पिरियडमध्ये, त्या दिवसांमध्ये आपल्या लेकीची काळजी घेणं खूप गरजेचं आहे. तिच्याकडे बारीक लक्ष ठेवणं, तिला काय दुखतंय, कुठे दुखतंय, काय होतंय, या सगळीकडे आवर्जून लक्ष द्यायला हवंय. आता P M S P M S म्हणजे काय, तर प्री मेन्स्ट्रुअल सिंड्रोम असा त्याचा फुल फॉर्म आहे. याच्यामध्ये हार्मोनल चेंजेसमुळे पिरियडच्या दिवसांमध्ये मुलींमध्ये इरिटेशन निर्माण होतं, अचानक कधीतरी रडूच येतं, काहीतरी मूड स्विंग्सच होतात, ग चॉकलेटच खावाशी खावीशी वाटतात, काही काही मुली अतिशय रागरागसुद्धा करतात. तर हे सगळं नॉर्मल आहे. याला खरं तर काही कारणं नसतात, पण ते हार्मोनल चेंजेसमुळे हे सगळं होत असतं. काही मुलींना लूज मोशनसुद्धा होतात, ब्रेस्टमध्ये कोणाकोणाच्या छातीमध्ये सुद्धा दुखतं. तर ह्या सगळ्या गोष्टी नॉर्मल आहेत. हो, पण हा त्रास जर कमी करायचा असेल तर याला पर्याय म्हणजे रेग्युलर मुलींनी, वयात आलेल्या मुलींनी तरी निदान व्यायाम करणं, हेल्दी डाएट घेणं, जंक फूड टाळणं, ह्या सगळ्या गोष्टी खूप गरजेच्या असतात. आणि भरपूर प्रमाणात पाणी पिणं, म्हणजे शरीराला आवश्यक एवढं पाणी पिणं. आता मुलींशी बोलताना म्हणजे जेव्हा मुलीला पिरियड येतो त्यावेळेला आपण तिला पॅड देतो, सर्वप्रथम पॅडची माहिती देतो. आता बऱ्याचशा गोष्टी आल्या आहेत, जसं टॅम्पॉन आहे, कप आहे, मेन्स्ट्रुअल कप आहे, पॅड्स आहेत. तर ह्या सगळ्यांची व्यवस्थित माहिती देणं, त्याचं हायजीन मेंटेन ठेवणं, ते कसं वापरायचं हे सांगणं खूप गरजेचं असतं. आजकाल मुलींना यूट्यूबवर बरेच एक्सपोजर्स आहेत, त्यामुळे आपण मुलींबरोबर बसून त्या संबंधितले काही व्हिडिओज पण पाहू शकतो, जे ॲनिमेटेड व्हिडिओ असतात त्याच्यामध्ये ह्या गोष्टी कशा वापरायच्या हे सुद्धा दिलेलं असतं आणि त्याचं डिस्पोज कसं करायच्या ह्या गोष्टी ते सुद्धा सांगितलेलं असतं. तर असे व्हिडिओ मुलींबरोबर बसून नक्की बघा. तुम्हाला माहिती असेल तर मुलींशी ते नक्की व्यवस्थित शेअर करा, त्यांना डेमो द्या ह्या गोष्टींचा, जेणेकरून मुली मुली आपलं आपलं हायजीन व्यवस्थित मेंटेन ठेवतील. आणि शाळेत जाणाऱ्या मुलींबरोबर नेहमी जेव्हा आपल्याला तिच्या तारखा माहीत असतात त्याच्या पाच सहा दिवस अगोदरपासूनच मुलींच्या किंवा कायमस्वरूपीच दोन सॅनिटरी नॅपकिन्स, न्यूजपेपरची एक घडी, हे सगळं आपण मुलीच्या बॅगमध्ये तिला ठेवायला सांगणं आधीच सुरू करा. म्हणजे बऱ्याचशा आया हे करतच असतील, अर्थातच ते खूप गरजेचं असतं. बरं, टेम्पॉन, कप्स, सॅनिटरी नॅपकिन्स यांचा भडीमार तिच्यावर एकदम पिरियड सुरू झाल्या झाल्याच पहिल्याच पिरियडच्या वेळेला करू नका. तिला तिच्या कम्फर्ट झोनमध्ये येऊ द्या. तिला सध्या जे कम्फर्टेबल वाटतंय, सॅनिटरी नॅपकिन्स असू दे किंवा काही असू दे, त्याच्याशी आधी तिला कम्फर्ट निर्माण होऊ द्या. मग हळूहळू तिला ह्या सगळ्या गोष्टी ट्राय करू शकता. मुलींना छान डान्स क्लास लावा, व्यायाम लावा, एखादं स्पोर्ट्स तिला खेळू द्या. ह्या सगळ्यांनी मुलगी तंदुरुस्त राहील आणि तिच्या डाएटवर आवर्जून लक्ष द्या. तिलाच मुळी या सगळ्याची चांगली सवय लावा. आपली मुलगी जेव्हा वयात येते, आपण तिची आई आहोत आणि आपली मुलगी आता स्त्रीत्वाच्या दिशेनं पहिलं पाऊल ठेवते आहे, ही जाणीवच प्रत्येक आईसाठी खूप गोड असते. कारण आता ते आपलं नु नुसतंच लहानसं लेकरू राहिलेलं नसतं, तर आता ती आपली मैत्रीण होणार असते.